लोकशाही बळकट व मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आपला मतदानाचा हक्क बजावावा, नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांचे आवाहन. नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी परिवारासह बजावला मतदानाचा हक्क. आपणही मतदान करून राष्ट्रीय कर्तव्य निभावावे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या दिनांक सव्वीस एप्रिलला सुरू असलेल्या मतदान केंद्रावर मतदारांनी आपले हक्काचे मत देऊन लोकशाही बळकट करून राष्ट्रीय कर्तव्य बजावावे, असा संदेश नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी देऊन आपल्या परिवारासह मतदान करून जनतेला मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी आवाहन केले आहे. नायब तहसीलदार सुधाकर राठोड व त्यांची पत्नी व मुलीने यावेळी मतदान करून नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन केले आहे.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.